पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी. श्री गुरु दत्त महाराज हे यदुराजाला सांगू लागलेले आहेत की प्रपंचाचा पाश हा अत्यंत कठीण आहे. स्त्री संग हे नाशाचे मूळ आहे. याविषयी मी पतंगाला उत्तम गुरु केले आणि तेच मी तुला सांगतो, ऐक. असं अवधूत दत्त महाराज हे यदुराजाला सांगू लागलेले आहेत. दैवी गुणमय अशी जी माया आहे तिचे सगुण रूप म्हणजेच स्त्री आहे. तेथे स्त्री सुखाचे भोग भोगण्याची प्राण्याच्या ठिकाणी बलवत्तर इच्छा उत्पन्न होते. स्त्रिया हावभाव, विलास इत्यादी प्रकारांनी वक्रदृष्टीने कटाक्षद्वारा पुरुषाच्या धैर्यरूपी कवचाचा भेद करून त्याच्या हृदय मंदिरात प्रवेश करतात. त्या भयंकर कटाक्ष प्रहाराने पुरुषाचे धैर्य जमीन दोस्त करून स्त्री रूप पाशात अडकून भोगरूपी बंदीशाळेमध्ये जखडून टाकतात. स्त्री भोगाचे सुख खरोखर निव्वळ दुःखच असते. विषयरूपी विष तोंडात घालते वेळी मधुर लागते, पण परिणामी प्राण घेते. दिव्याला आलिंगन देण्यामध्ये पतंगाला सुख वाटत असते, पण त्याला बळेच बिलगता क्षणी तो मृत्यूपंथाला लागतो. पुढचा पतंग मेलेला पाहतात तरी मागचा पतंग हा दिव्याच्या ठिकाणी अतिलोभ ठेवतो. त्याप्रमाणे स्त्री संघाने एक फसलेला पाहिला तरी दुसरा या पतंग न्यायाने स्त्रीवर आसक्ती ठेवतो. त्याप्रमाणे अविवेकी मूर्ख लोक स्त्री सुखाला लाचावतात, पण स्त्रियांच्या संसर्गाने लोकांना प्राप्त होणारे मरण कधी चुकत नाही. दिव्याच्या रूपाला भुलून पतंग जळून तेलात बुडतो, त्याप्रमाणे स्त्रियांच्या संगतीने निश्चयपूर्वक अंधतम नावाच्या नरकात पतन घडतेच. स्त्रिया, सोने, वस्त्र, भूषणे, रत्ने हे सर्व लोकांच्या पतनासाठी मायेने रचलेले पाश आहेत. एक स्त्रीच आधी नरकात लोटते. सोन्याचा लोभ तरी महान नरक आहे.
रत्ने भूषणे तर तात्काळ नरक कुंडात घेऊन टाक नेऊन टाकतात. हे सर्व अनर्थ स्त्री शरीरात एकवटलेले असतात. तर मग स्त्री दृष्टीस पडताच लोकांना विधिनिषेध कसा राहणार आहे? आधीच अंगात भूत संचार झालेले आणि त्याच्यामध्ये त्याला जर दारू पाजली म्हणजे त्या माणसाच्या डोलण्याला आणि नाचण्याला सुमारच राहत नाही. किंवा एखाद्या बाष्कळाच्या तोंडातील भाकड पुराण, त्यात आणखी शिमग्याचा सण यावा, त्यावेळी जी वाचेची विटंबना होते तिला आळा कोण घालणार? दारू ही आधीच सर्वांना भुल भुरळ पाडणारी, त्यात आणखी मादक द्रव्य जर मिसळले म्हणजे ते जे पेय आहे ते प्राशन करणाऱ्याला भ्रमाचा काही सीमाच राहत नाही. त्याप्रमाणे गाडीव गाळीव असं मोहाचं जे रूप ते स्त्रीचं स्वरूप आहे. त्यात आणखी वस्त्र प्रावरण यांची भर पडली. काजळ, कुंकू, अलंकार व रंगबिरंगी उंची वस्त्रे यांनी स्त्री अत्यंत सुंदर दिसू लागते. तिच्या मायेने विकार पसरलेले असतात. ज्यांची इंद्रिय स्वाधीन नसतात त्यांना माया ताप देत असते. भक्ताच्या पुढे ती माया कालत्रयी उभी राहत नाही, कारण ज्याची गोविंदावर अत्यंत श्रद्धा असते त्याचे कृपानिधी गोविंद आपल्या भक्ताचे रक्षण करतो. भक्ताचे रक्षण करतो म्हणशील तर सांगतो ऐक, प्रथमतः पुरुषामध्ये आत्मा व स्त्रीमध्ये आत्मी असा भेद मुळीच नाही. त्यामुळे स्त्री रूपाने भगवंतच भक्ताला भासतो व आत्मानुभव देऊन तो भक्ताचे रक्षण करतो. सुंदर स्त्री पाहून ज्याची विवेकदृष्टी नष्ट होते व आसक्तीने जे उपभोगामध्ये लुब्ध होतात ते कोट्यावधी प्रकारचे दुःख भोगतात. दिव्याचे झगझगीत रूप पाहून पतंग उपभोगाच्या लालसेने त्यावर वेगाने उडी घालतात, त्यामुळे अग्नीत जळून भस्म होतात. अशा प्रकारे स्त्रीच्या रूपाने माया ही उपभोग लालसेने जीवांना भुरळ घालते. जे हरिचरणापासून विमुख होतात त्यांनाच माया भुरळ घालत असते. आता मी भ्रमर आहे, त्याच्या मधुकर वृत्तीमुळे मी त्याला गुरु केले. इतरांना <coughs> दुःख न देता आपला कार्यभाग कसा साधायचा असतो ते आता ऐक, असं दत्त महाराज यदुराजाला सांगू लागलेले आहेत. भ्रमर म्हणजेच भुंगा हा फुलात शिरतो, पण ते फूल चुरगळीत नाही व आपले कार्य तो साधतो. भुंग्याची अशी सद्बुद्धी असते. तशाच प्रकारे योग्याची पद्धत असते. तो घरोघर हिंडून थोडी भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करतो. गृहस्थांना त्रास देत नाही. समर्थ किंवा दुर्बळ असा भेदभाव मनामध्ये न आणता योगी फक्त प्राणरक्षणापुरतीच भिक्षा मागत असतो. भुंगा हा कमळामध्ये आला असता तिच्या सुगंधावर तो लुब्ध होतो. संध्याकाळ झाल्यानंतर कमळ मिटताच तेच त्याला बंधन होते. जो भ्रमर कठीण लाकडाचाही भेद करू शकतो तो कमळ दळात अडकून पडतो. प्रिय करीन दुखवेल म्हणून स्तब्ध राहतो, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत नाही. त्याप्रमाणे संन्याशी एकाच जागी आसक्त होऊन बसला तर ते स्थळ त्याला बंधनकारक होते, कारण तो विषयांच्या लोभात गुरफटून पडतो. भ्रमर बकुळासारख्या अगदी लहान फुलाचीही उपेक्षा करत नाही, तर त्यामध्ये शिरून तो सुगंध सेवन करीत असतो. पूर्णपणे विकसित झालेल्या मो मोठ्या कमळिनीमध्ये शिरून त्यातील ग्राह्यांश सेवन करतो. त्याचप्रमाणे योगी हे लहान शास्त्र आहे, हे मोठं शास्त्र आहे असा तर्क करीत बसत नाहीत. सर्वातील सार तेवढे घेत असतो. महान वेदांत शास्त्रात सांगितले आहे की ब्रह्मस्थिती तो प्रमाण मानतो आणि इतर लहान स्तोत्रातील ब्रह्माची उत्पत्ती तितक्याच आदराने मानतो. पंडिताचे वचन तो मानतो. तसेच कोणी सामान्य माणूस हिताचे वचन बोलला तरी ते आदरपूर्वक मानून त्यातील सार ग्रहण करतो. पतीच्या हृदयात आपल्याविषयी प्रेम भावना राहावी म्हणून कुलवधू जशी सासू सासऱ्यांचा मान राखते तसेच त्यांच्या नोकरांचेही अगत्य ठेवते. राजहंस जसा पाणी मिश्रित दुधातील केवळ दुधाचे सेवन करतो तसा योगी विवेकाने सर्वातील सार तत्वाचे ग्रहण करत असतो. सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी प्रभूची भावना ठेवणे हाच मुख्य सारांश आहे. ही निष्ठा ज्याच्या हृदयात ठसली त्याला स्वप्नात सुद्धा अपाय होत नाही.
या भरलेल्या जगातून हे सार घेणारा खरा योगी आहे. याप्रमाणे यदूला अवधूतांनी गुरूंची लक्षणे सांगितली. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, वासुदेव हरी.